नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या सात जुलैच्या एपिसोडमध्ये आपला हा तेजस जो आहे तो ह्या आपल्या आईला बोलतो की आई, दादाने आज वहिनीसमोर बोलायलाच हवं होतं, तो का बोलला नाही, का त्याने डेअरिंग केली नाही की गीताला इथे राहू द्या म्हणून. तेवढ्यामध्ये इकडे ही आपली सुनंदाताई बोलते की अरे तेजस, परंतु गीताने पण इथे थांबायला हवं होतं ना, ती कशाला लगेच गेली बरं. तेवढ्यामध्ये आपली मानसी जी असते ती आपल्या हातातील ते गुलाबाचं रोपटं साईडला ठेवते आणि लगेच चप्पल घालून इकडे बाहेर निघते. आता इकडे सुनंदाताई बोलतात की कुठे चालली ग मानसी तू लगेच एवढ्या घाई घाई. त्यावर मानसी बोलते की मावशी मी आलेच, तुम्ही नका काळजी करू. असं म्हणत मानसी आता तेथून घरातून बाहेर पडते. तेजस मानसीकडे बघत राहतो. तेजस विचार करतो की नेमकं ह्या कुठे गेल्या असतील. दुसरीकडे जो काही सूरज आहे तो घरामध्ये बसलेला असतो. समोर गणपतीचा फोटो असतो, त्याकडे तो बघत असतो. सूरजला आपण ज्यावेळेस आपला भूतकाळ जो आहे तो सर्व या सूरजला आठवत असतो आणि खरोखर आपल्याला दारू पिल्यानंतर किती त्रास व्हायचा, गीता किती सहन करायची हे सुद्धा सर्व या आपल्या सूरजला आठवू लागतं. ही जी काही गायत्री आहे ती समोर येते आणि ह्या सूरजकडे बघते. गायत्रीला लगेच समोर सूरज दिसतो. विनोद पण या गायत्रीच्या पाठीमागेच असतो. दोघेही या सूरजकडे बघतात. विनोद लगेच बोलतो की याला काय झालं इथे कोपऱ्यात बसायला. गायत्री बोलते की अरे त्याचा भूतकाळ आठवतोय त्याला, बाकी काय नाही. त्यानंतर इकडे आता ही गायत्री लगेच रागामध्येच या सूरजकडे येते आणि सूरजच्या समोर येऊन बसते आणि त्याच्याकडेच एकटक बघत राहते. तर सूरज आता डोळे झाकून बसलेला असतो. त्यानंतर इकडे ही गायत्री जी आहे ती आता या सूरजला बोलते की सूरज काय झालं तुला घाबरायला. आता गायत्री ह्या सूरजला बोलते की अरे सूरज, तुला पण माहीत आहे सत्य जर समोर आणलं तर मी पण काय करेल. अरे तुला पोलिसांच्या तावडीतून कोणी सोडवलं तुला चांगलं माहीत आहे ना सूरज, असंही गायत्री आता या सूरजला आठवणी करून देते. त्यावेळेस इकडे हा विनोद जो आहे तो समोर बघत असतो आणि सूरजला खरोखर त्याचा भूतकाळ आठवू लागतो. त्यावेळेस इकडे ही जी काही गायत्री आहे ती सूरजला बोलते की काय रे आठवतं ना तुला सर्व. असं ही गायत्री जेव्हा या सूरजला बोलत असते तेव्हा बिचारा सूरज खूप घाबरतो. त्यानंतर गायत्री या सूरजच्या पाठीवरती हात टाकते आणि बोलते की मानसीची सकारात्मकता जेवढी आहे ना ती तुझ्या तुझ्या अंगात एवढी शिरली आहे का, असं पण इकडे गायत्री या सूरजला विचारत असते. त्यानंतर मित्रांनो गीता आता इकडे आपल्या घरी येते आणि घराचा लॉक उघडत असते. तेवढ्यामध्ये मानसी तिथे येते. मानसी या गीताला गीता वहिनी असं बोलते. मानसी ह्या गीताला विचारते की तुम्ही तेथून घरी का निघून आलात, याचं उत्तर मला हवंय. आता गीता ही या मानसी मानसीकडे बघते आणि मानसीला बोलते की त्यांनी नाही थांबवलं परंतु तुम्ही तिथे थांबायला हवं होतं, असं पण इकडे मानसी ही गायत्रीला बोलत असते.
त्यानंतर इकडे ही गीता जी आहे ती ह्या मानसीला बोलते की मला ह्या विषयावर नाही बोलायचं. दुसरीकडे ही जी काही गायत्री आहे ती सूरजला बोलते की अरे मला एक म्हणायचं, तू गीताला पुन्हा या घरामध्ये घेऊन ये. तू जर असं केलं ना तर खूप चांगलं होईल. मला पण कळू दे की तुझ्यामध्ये किती हिंमत आहे ती. असं पण गायत्री ह्या सूरजला बोलते आणि लगेच त्याला धक्का मारून बोलते की जा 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 पटकन जा आणि गीताला घेऊन ये. त्यानंतर आता हा बिचारा सूरज उठतो आणि लगेच साईडला जातो. तर विनोद लगेच बोलतो की अगं दीदी काय सुरू आहे तुझं नेमकं, मला तर काहीच कळेना गं तुझं काय सुरू आहे. तू खरोखर त्या गीताला आणायला पाठवलं का त्याला? असं पण हा विनोद जो आहे तो ह्या गायत्रीला बोलत असतो. त्यानंतर इकडे गायत्री लगेच बोलते की त्याने मानसीला वचन दिलेलं आहे की मी पुन्हा बाटली हातात घेणार नाही, आता त्याला पुन्हा बाटली हातामध्ये घेतल्याशिवाय चैनच पडणार नाही, असं गायत्री ही विनोदला सांगत असते. तर विनोद आता या गायत्रीकडे बघतो. त्यावेळेस इकडे गायत्री बोलते की गीताला तर मी घरात पुन्हा आणणार नाही, सूरजने नाही हातात आज बाटली घेतली तर मी नावाची गायत्री नाही, असं पण ही गायत्री आता ह्या विनोदला सांगते. त्यानंतर गायत्री आता विनोदला बोलते की जा बरं तू त्याच्या पाठीमागे, बघ बरं तू दारूच्या अड्ड्यावर जातो की काय, असं गायत्री ह्या विनोदला बोलते. तर विनोद बोलतो की हो दीदी मी लगेच जातो बरं का, बघतो तो विनोद गेला की काय दारूच्या अड्ड्यावर, असं विनोद या गायत्रीला बोलतो. आता सूरज जेव्हा घराच्या बाहेर येतो तेव्हा मात्र इकडे ही सुनंदाताई या सूरजला विचारते की काय झालं, तू कुठे चाललास. त्यावेळेस इकडे हा तेजससुद्धा या सूरजला विचारत असतो की नेमकं तू कुठे चालला. तेवढ्यामध्ये आता हा सूरज बोलतो की मला तुम्ही प्लीज एकट्याला सोडा, असं म्हणत आता सूरज लगेच तेथून जातो. तर हा विनोद बाहेर येतो. त्यानंतर आता इकडे ही सुनंदाताई आपल्या सूरजला बोलते की अरे तू त्याला का जाऊन दिलं. तर आता तेजस बोलतो की आई त्याला थोडंसं सेपरेट सोडायला हवं आपण एकट्याला. त्यानंतर इकडे आता विनोद आता बघत असतो की हा खरोखर दारूच्या अड्ड्यावर जातो की काय. त्यानंतर आता इकडे हा विनोद आता एका फोनवर बोलत असतो आणि अच्छा अच्छा आलो आलो मी दहा मिनिटात येतो, असं पण हा विनोद फोनवर खोटं बोलत असतो. त्याला आता या सूरजच्याच पाठीमागे जायचं असतं, परंतु तेजस समोर असल्यामुळे त्याने हे फोनवर बोलण्याचं नाटक केलेलं असतं. त्यावेळेस इकडे तेजस आपल्या आईला बोलतो की आई चल घरामध्ये. इकडे विनोद आता थोडासा घराबाहेर पडतो तर सुनंदाताई त्याच्याकडे बघत राहते. तेजस आपल्या आईला बोलतो की आई तू काळजी करू नको, आराम कर. तर सुनंदा इकडे घरामध्ये जाते. तेजस आता आपल्या आईला बोलतो की तू काळजीच करू नको, मी आहे, बघतो नेमकं सूरज दादा जातोय कुठे. दुसरीकडे मानसी ही गीताला भेटण्यासाठी तिच्या घरी आलेली असते. तर गीता ही मानसीला बोलते की तू तेजस भाऊजींमध्ये जो काही दुरावा निर्माण केला होता तो दूर झालाय, आता जाऊ दे, आमचा नको विचार करू मानसी तू, असं ही गीता आता ह्या मानसीला बोलत असते.
प्लीज फक्त तू माझं एवढं ऐक, आमच्यामुळे त्या घरात वाद नको. त्यावेळेस मानसी लगेच बोलते की अहो वहिनी तुम्ही असं का बोलता, तुम्ही एकीकडे राहता, सूरजदादा एकीकडे राहतात, आम्हाला काय गोड लागणार हो त्या घरामध्ये. जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही, मी एवढे प्रयत्न करते तुम्हाला एकत्र आणायला, मग तुम्ही माघार का घेता, असं मानसी गीताला बोलते. तर गीता बोलते की अहो मानसी, मला काही वाटत नाही का त्या घरात यावं राहावं, मला पण मस्त वाटतं. मी त्या गायत्री वहिनींना सर्व काही तसं लिहून दिलेलं आहे की मी पुन्हा त्या घरात पाय ठेवणार नाही, मग कसं येऊ मी त्या पुन्हा घरात, असं ही गीता आता रागाच्या भरात या मानसीला सांगून जाते. तर मानसी बोलते की काय लिहून दिलं सांगा मला, पटकन सांगा तुम्ही नेमकं गायत्री वहिनींना काय लिहून दिलं. त्यावेळेस मानसी आता जेव्हा असं विचारत असतं तर गीताच्या डोळ्यातून पाणी येत असतं, तर गीता काही बोलायला तयार नसते. त्यावेळेस मानसी खूप आता ह्या गीताला विचारण्याचा प्रयत्न करते की नेमकं तुम्ही काय लिहून दिलं. तर इकडे मानसीलाही गीता बोलते की नाही मानसी, मी तुला नाही सांगू शकत, हे बघ मी तुझ्यासमोर हात जोडते, प्लीज मला माफ कर, एवढ्या बाबतीत मी नाही सांगू शकत तुला. तू अगोदर माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि अगोदरसुद्धा खूप काही केलेलं असतानासुद्धा आत्तासुद्धा तुला वाटतं की मी त्या घरात यावं राहावं, परंतु तुझ्यासमोर हात जोडते, तू हा हट्ट सोड, त्याचा काही उपयोग पण होणार नाही मानसी, असं पण ही जी काही गीता आहे ती ह्या आपल्या मानसीला सांगू लागते. तर की तू तरी त्या घरामध्ये सुखी राहावं एवढीच माझी इच्छा आहे, असं पण इकडे ही गीता जी आहे ती आपल्या मनुताईला सांगत असते. दुसरीकडे मित्रांनो सूरज जो आहे सूरज आता हा इकडे दारूचं दुकान जे आहे त्यासमोर येऊन उभा राहिलेला असतो आणि समोर जे काही दारूचे दुकान आहे ती पाटी वाचतो आणि आता ह्या सूरजला दारूच्या दुकानामध्ये जायचं असतं, परंतु त्याची डिरिंग होत नसते की जावं कसं. तेवढ्यामध्ये आता विनोद तिथे येतो. विनोद सूरजला विचारतो की काय मग दारू प्यायची इच्छा झाली की काय आज, जाऊ दे, प्यायची असली तर पे तुला, मी पण एक माणूस आहे, तू पण एक माणूस आहे. दारू ही तुझ्यासाठी व्यसन नाही आहे, परंतु ती तुझ्यासाठी एक गरज आहे. तुझं दारू पिल्यानंतर अगदी डोकं शांत राहतं. गायत्री वहिनींनी वाटतं की गीता वहिनीने ह्या घरात येऊच नाही, तुझं मध्येच मरण होतं रे सूरज दादा, मला तुझी खूप काळजी वाटते. मला माहीत आहे दारू सोडल्यानंतर तुला खूप त्रास झाला. अरे मी बघितलं माझ्या डोळ्याने, जेव्हा तू दारू पित होतास तेव्हा अगदी क्लिअर होता, परंतु आता तर दारू सोडल्यामुळे तू खूप सैराभैर होतोय. सर्व तुझं टेन्शन जे आहे ना ते दारूमुळे जातं बरं का सूरज. आता पी दारू, कशाला विचार करतो, जा जा दुकानात आणि पे दारू. असा हा नालायक विनोद जो आहे ना तो आपल्या ह्या सूरजचे कान भरू लागतो. बघा मित्रांनो, हा विनोदसुद्धा किती डेंजर आहे तो. आता विनोद पुन्हा या सूरजला बोलतो की अरे जाऊ दे, गीता वहिनी तर पुन्हा घरात येणार नाही, तू कशाला स्वतःला त्रास करून घेतोस.
सर्व प्रभूंना असं वाटतं की तुमचं चांगलं होऊच नाही, परंतु मी फक्त तुमच्या भल्याचाच विचार करतो सूरज. यामध्ये तुझं भलं आहे, परंतु तुला कळत नाही ते. तुझं भलं फक्त दारूच आहे. जा बरं तू दारू प्यायला जा, असं हा विनोद आता ह्या आपल्या सूरजला बोलतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता हा सूरज जो आहे ना तो लगेच इकडे दारूच्या दुकानात येतो आणि पैसे देऊन आता दारूची बाटली हातात घेतो आणि विनोद हे सर्व काही बघत असतो आणि खूपच खुश होतो. आता तेवढ्यामध्ये ह्या सूरजच्या मोबाईलवरती गीताचा कॉल येतो. तर हा सूरज मोबाईल हातात घेतो आणि लगेच गीताला बोलतो की गीता मला माफ कर, तुझ्या बाजूने मी नाही उभं राहू शकलो, त्यामुळे मी माफी मागतो तुझी. तेवढ्यामध्ये गीता बोलते की जाऊ द्या सूरज, नका टेन्शन घेऊ एवढं, मी पण तुमच्या बाजूने नाही उभी राहिले, मी तिथे थांबायला हवं होतं, लगेच इकडे यायला निघून नको होतं, असं पण इकडे गीता जी आहे ती आपल्या सूरजला बोलत असते. गीताचा फोन झाल्यानंतर इकडे सूरज जो आहे त्याला आता आपण दारू पिणार नाही हे असं बोललो होतो आणि तात्या मला माफ करा, मी पुन्हा खरोखर दारू पिणार नाही असं आपण तात्यांना जे काही बोललेलं असतो हे सर्व आता ह्या सूरजला आठवू लागतं आणि सूरज आता खरोखर दारू पिणार नसतो. आता विनोद जो आहे तो पुन्हा ह्या सूरजकडे येतो आणि सूरजला बोलतो की अरे कशाला मागचा पुढचा विचार करतोस आणि जा पे दारू. आता मित्रांनो ह्या सूरजने इतकं काही ह्या विनोदचं कानफाड जोरात फोडलेलं असतं आणि दोन तीन चांगले त्याच्या कानाखाली देऊन आता सूरज हा दारूच्या दुकानातून बाहेर गेलेला असतो आणि ती बाटलीसुद्धा फेकून दिलेली असते. बघा मित्रांनो, हा विनोद किती जरी ह्या सूरजचे कान भरत असले तरी शेवटी आता ह्या सूरजनेच या विनोदचं चांगलं कानफड फोडलेलं असतं आणि तिथून निघून गेलेला असतो. हा विनोद अगदी भामट्यासारखा तिथे उभा असतो. सूरज तेथून जातो. विनोद आता इकडे तिकडे बघू लागतो की नेमकं कुणीही बघितलं की काय. त्यानंतर इकडे विनोद लगेच बोलतो की चांगलेच लागलं माझ्या गालाला, इने याने चांगलंच माझं थोबाड हाणलं, असं विनोद आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता सूरज इकडे घराच्या बाहेर आलेला असतो. तेजस विचार करू लागतो की मानसी बाहेर गेल्यात आणि दादाही न सांगता गेला. तेवढ्यामध्ये सूरज आलेला आता आपल्या तेजसला दिसतो. तेजस लगेच आता सूरजकडे जातो आणि त्याला विचारतो की दादा तू कुठे गेला होतास? अरे अचानक काय झालं तुला दादा, तू असा निघून गेलास? तू गीतावहिनीला घरात घेऊन यायला हवं होतंस, थोडंसं तिच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायला हवं होतं. अरे तुम्ही दोघे जर एकमेकांना साथ द्यायला तयार असाल ना तर तुम्हाला कुणी वेगळं करू शकणार नाही आहे आणि गीतावहिनीचं सुद्धा प्लॅन सक्सेस होणार नाही आहे, असं पण आता तेजस जो आहे तो सूरजला बोलत असतो. त्यानंतर इकडे आता तेजस बोलतो की बघ, मलासुद्धा आणि मानसीलासुद्धा वेगळं करण्याचा त्या गायत्री वहिनीने प्रयत्न केला होता, परंतु आम्ही दोघांनी एकमेकांची साथ दि सोडली नाही. ऐकतोस ना दादा तू माझं, असं तेजस या सूरजला बोलत असतो. येथे मानसीसुद्धा ह्या सूरजला बोलू लागते की तुम्ही गीतावहिनीची साथ द्यायला हवी होती, तुम्ही बोला का बरं गीतावहिनीची साथ देत नाही आहे तुम्ही, असं पण ही मानसी आता ह्या सूरजला बोलत असते. तर सूरज आता आतमध्ये जातो आणि मानसीसमोर हात जोडतो. तर आता तेजस या मानसीला विचारतो की काय झालं. दोघेही ऐनवेळी ह्या गायत्री वहिनींसमोर का हार मानतात? तर मानसी बोलते की त्यांचे हात जे आहे ना ते दगडाखाली आहेत, त्यामुळे ते हार मानतात. दुसरीकडे ही गायत्री जी आहे ती कपाटामधून एक फाईल काढते आणि त्या फाईलमधून दोन तीन पेपर जे आहे गीताकडून काय काय लिहून घेतलेलं आहे हे सर्व वाचू लागते. गायत्री ते पेपर्स आपल्या हातात घेते आणि आपल्या मनाशी बोलते की मानसी, या घरात आणणं काही एवढं सोपं नाही गीताला, कारण मी सर्व काही प्रभूंना मी वेठीस धरून त्यांच्या वाट्याचा जो काही हिस्सा आहे तो सर्व माझ्या नावावर करून घेतलेला आहे, त्यामुळे आता काही उपयोग होणार नाही. आता ह्या दोन कागदांच्या जीवावर सुद्धा मी सूरज आणि गीता यांना वेठीस धरणार आहे, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते आणि खूप खुश होत असते. कधी ना कधी त्यांचं प्रेम माझ्या विरोधात बंड पुकारणार, असं पण ही गायत्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते आणि ते पेपर्स आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागते. गायत्री जी आहे ना ही सर्व प्रभूंच्या चार पावलं पुढे आहे हे तू विसरतेस मानसी, असं ही गायत्री आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. तर दुसरीकडे आता पुन्हा ते पेपर जे आहे ते फाईलमध्ये ठेवते आणि ती फाईल जी आहे ती कपाटामध्ये नेऊन ठेवत असते. कपाटामध्ये ठेवते आणि त्या कपाटाचा जो काही लॉक आहे तो लावते आणि लगेच आता पुन्हा ती चावी जी आहे ती आपल्या हातात घेते आणि त्या चावीकडे बघत खूपच खुश होते. तर आता मानसी जी आहे ती ह्या आपल्या तेजसला बोलते की गायत्री वहिनीने त्या गीता वहिनीकडून काहीतरी लिहून घेतलेली आहे. त्यावर तेजस बोलतो की काय काय सांगता? तर मानसी बोलते की हो, गीता वहिनी मला सांगत होत्या परंतु मध्येच थांबल्या. काही जरी झालं तरी पण ह्या गायत्री वहिनीने ह्या दोघांकडून काय लिहून घेतलं हे आपल्याला शोधून काढायचं आहे, असं पण मानसी आता ह्या तेजसला बोलते. बाबाची जशी गुहा होती ना तशी वहिनींचं ते कपाट आहे, त्या कपाटापर्यंत पोहोचणं म्हणजे खूप अवघड आहे. तर मानसी बोलते की काही झालं तरी आपल्याला तिथपर्यंत पोहोचावंच लागेल. तर आता तेजस बोलतो की असं असेल तर अलीबाबाच्या कपाटात आपल्याला हात घालावंच लागेल. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की नेमकं काय बोलता तुम्ही? त्यावेळेस आता मानसी बोलते की चोरी करून ते पेपर बाहेर काढायचे का, खोटं बोलायचं का? तर तेजस बोलतो की नाही, तुम्ही ठरवा, मी मला जे वाटलं ते मी तुम्हाला बोललो. त्यावेळेस आता मानसी बोलते की आपल्याला आता लक्ष जे काही ड्रायव्हर आहे ते आपल्याला करावंच लागणार आहे आणि त्या कपाटापर्यंत पोहोचावंच लागणार आहे, असं मानसीही तेजसला बोलते. त्यावर आता तेजस बोलतो की उद्या तर चांगला मुहूर्त आहे आषाढी एकादशीचा, असं म्हणत दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात देतात आणि खूप खुश होतात. आता मानसीने सुद्धा तेजसच्या हातात हात दिलेला असतो आणि आपल्या तेजसने सुद्धा, आणि दोघे खूपच खुश होतात. इकडे आता असं बघायला मिळतं की तेजस आणि मानसी जे आहे ते रूममध्ये येणार असतात आणि हा विनोद जो असतो ना विनोद, तो आता ह्या तेजस आणि मानसीच्या बेडवरती एक मोबाईल ठेवतो आणि त्याचं रेकॉर्डिंग ऑन करून देतो आणि तिथे साईडला गुपचूप लपून बसतो. त्यानंतर इकडे आता ही मानसी आणि तेजस एकमेकांशी बोलू लागतात की जे काही गायत्री वहिनींच्या कपाटात लेटर आहे ना गायत्री, ते लेटर आपण काढायचं असं हा तेजस जो आहे तो मानसीला बोलत असतो आणि ते सर्व त्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग झालेलं असतं. आता ते रेकॉर्डिंग जेव्हा होतं तेव्हा आता ते दोघे तेथून जातात. तर विनोद तो मोबाईल घेतो आणि आपल्या मनाशी बोलतो की मानसी आणि तेजस, तुमचं जे काही नातं आहे ना नातं ते आता तुम्ही सर्वांसमोर उघड करणार असं म्हणत त्यांना जे काही रेकॉर्डिंग त्या मोबाईलमध्ये केलेलं असतं ते आता गायत्रीला आणून ते प्ले करून ऐकवलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.